माझं नाव गजानन मोरे, राहणार मी ओझर, नाशिक इथून आलो. अमर सरांचे मी वेल्थबूस्टच्या याच्याबद्दल जे व्हिडिओ मी हे केले यूट्यूबच्या माध्यमातून बघितले, तर बघितल्यानंतर असं थोडंसं काहीतरी असं वेगळं वाटण्याचा प्रयत्न झाला माझा. आणि मग मी जेव्हा त्यांच्या ऑफिसला येण्याचं हे केलं, आल्यानंतर मला तिथं त्यांचे ऑफिस वगैरे सगळं आहे आणि तिथं आल्यानंतर अमर सर मला भेटले. भेटल्यानंतर त्यांनी काही गोष्टी मला खूप चांगल्या समजून सांगितल्या आणि खूप व्यवस्थित वाटलं, बरं वाटलं. आणि इथं आल्यानंतर म्हणजे खूप असं समाधान झाल्यासारखं वाटतं आणि नक्कीच याच्यानंतर असं वाटतं आहे की आता आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी त्याची एक भर निर्माण होईल असं मला एक वाटतं. आणि फीसच्या बाबतीत पण 15,000 रुपये फीस होती, 10,000 रुपयामध्ये व्यवस्थित हे झालं. 5,000 रुपये अजून बाकी आहेत, ते लवकरच मी हे देण्याचं हे करेल, मी नाही का प्रयत्न करेल. आणि खूप इथं आल्यानंतर खूप आनंद वाटला, सरांशी भेटून खूप चांगलं वाटलं. आणि सगळे त्यांच्या ऑफिसचे स्टाफ पण खूप म्हणजे व्यवस्थित आहे, मदतनीस एकदम जबरदस्त मदतसाठी पण ते उभे असतात, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि जे आहे ते एकदम चांगलं आहे. धन्यवाद.
तुम्हाला पूर्ण माहिती मिळाली का
मला पूर्ण माहिती मिळाली, पूर्ण म्हणजे संपूर्ण माहिती मिळाली.
कोर्स संबंधी?
सकाळी 9 वाजल्यापासून मी ऑफिसला आहे. उदय सरांच्या माध्यमातून पण मला त्यांनी फुल हे दिली माहिती आणि जे आहे ते सगळं एकदम व्यवस्थित सांगितलं आणि क्लिअर सांगितलं.
ठीक आहे.
त्यामुळे इतरांना मी नक्कीच सांगेल की काहीच अडचण नाही आहे.
इतरांना काय सांगाल तुम्ही?
यूट्यूबच्या माध्यमातून सरांचे सेमिनार वगैरे होत असतात, त्यांचा कार्यक्रम होतो, प्रोग्राम होतात, बघतो आपण. आणि ते जे काही यूट्यूबच्या माध्यमातून असेल, जे काही ते सांगतात, बोलतात, ते 100% एकदम सत्य आहे आणि खरं आहे. कारण इथं आल्यानंतर मला ते समजलं.